नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण मराठी निबंध अभ्यासणार आहोत. निबंधाचे नाव आहे झाशीची राणी लक्ष्मीबाई. भारताचा इतिहास अनेक तेजस्वी घटनांनी भरलेला आहे, पण त्यातील 1857च्या स्वातंत्र्ययुद्धाचे पान हे अतिशय दैदिप्यमान आहे. भारतातील संस्थानिकांनी एकत्र येऊन जुलमी ब्रिटिश सत्तेला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला. जरी तो असफल ठरला तरी त्यामागचा पराक्रम आणि स्वदेशाभिमान हा विलक्षण होता. 1857चे स्वातंत्र्ययुद्ध आजही प्रत्येक भारतीयाला स्फूर्तिदायक ठरते. या स्वातंत्र्ययुद्धात रणरागिणी झाशीची राणी ही विद्युल्लतेप्रमाणे भारताच्या नभांगणात चमकून गेली. राणी लक्ष्मीचा जन्म झाला होता ब्रह्मावर्तातील तांबे घराण्यात. तिचे बालपणीचे नाव होते मनू. ही मनू लहानपणापासून अतिशय तडफदार होती, म्हणून तिच्या वडिलांनी म्हणजे गंगाधर पंत तांबे यांनी तिला मर्दानी शिक्षण दिले. मनू एखाद्या वीरपुत्राप्रमाणे मोठी झाली. त्यामुळे तिला झाशीच्या राजघराण्यातून मागणी आली आणि तांब्यांची मनू ही झाशीची राणी लक्ष्मीबाई झाली. राणी आपल्या कर्तृत्वाने झाशीच्या राज्यकारभारात लक्ष घालत असतानाच दुर्दैवाचे फटके तिला बसले. तिला आपला एकुलता एक मुलगा व पती यांचा वियोग सहन करावा लागला. वयाच्या 16व्या वर्षी राणी विधवा झाली. राणी अतिशय साधेपणाने राहत असे आणि अत्यंत चोखपणाने कारभार चालवत होती. ती आपल्या प्रजाजनांची माता झाली होती. गादीला वारस हवा म्हणून तिने दत्तक पुत्र घेतला होता. पण तेव्हाचा इंग्रजांचा प्रतिनिधी असलेला गव्हर्नर डलहौसी याने राणीचा दत्तक पुत्र नामंजूर केला आणि राज्य खालसा करण्याचा बेत आखला. राणी खवळून उठली. तिने इंग्रजांविरुद्धचा बंडाचा झेंडा उभारला. पेशव्यांकडे मदतीचा हात मागितला आणि मग स्वतः ती युद्धाला उभी ठाकली. तिचा स्वतंत्र तोफखाना होता आणि स्त्री सैनिकांची तिची तुकडी होती. इंग्रजांनी राणीच्या राज्याला वेढा दिला.
मैं मेरी झाशी नहीं दूंगी अशी घोषणा करून राणी निकराने लढली. पराक्रमाची शर्थ करूनही आपला निभाव लागत नाही हे पाहिल्यावर राणी गडाबाहेर पडली. शेवटी या युद्धात राणीला वीरमरण स्वीकारावे लागले. पण मरतानाही आपले शरीर शत्रूच्या हाती पडणार नाही याची तजवीज तिने केली. अशी ही राणी तिच्या पराक्रमाने चिरंजीव झाली. राणीच्या पराक्रमाचा गौरव करताना राजकवी तांबे भारतीयांना सांगतात, रे हिंद बांधवा थांब या स्थळी, अश्रू दोन ढाळी, ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली.